शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि आपल्या म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाच्या दिवशी गेल्या अनेक वर्षापासून मी असेल, सर्व मित्रपरिवार असेल, एक घरगुती नात्यानं शुभेच्छा दादांना देण्यापेक्षा दादांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही येत असतो. आज अशाच माध्यमातून तालुका प्रमुख रामदास आबा असतील, सर्व सहकारी असतील, दादांच्या निवासस्थानी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. दादांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून जी समाजाची सेवा चालू आहे ती अशाच पद्धतीने पुढे चालत राहावं आणि त्या माध्यमातून तालुक्याच्या वतीनं एक प्रश्नसुद्धा दादांकडे घेऊन आलेला आहे की म्हाडाचे दादा अध्यक्ष आहेत, रोकलच्या गायरानामध्ये म्हाडाची मोठी योजना होऊ पाहत आहे आणि त्या योजनेच्या संदर्भात तेवढंच एक गायरान MIDCच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे, त्यामुळं ते गायरान आपल्या माध्यमातून वाचवावं आणि म्हाडाची योजना करण्यास हरकत नाही, परंतु दुसऱ्या ठिकाणी जरी ती योजना केली तरी काय हरकत नाही, परंतु रोकलच्या गायरानाचा प्रश्न त्या ग्रामस्थांनी दादांकडे मांडला, तो पण हे करावं. आणि पुन्हा एकदा दादांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा.
काय झालं आहे, PMAY 2 पंतप्रधान आवास योजना 2 या योजनेच्या अंतर्गत पुणे जिल्ह्यामध्ये 35,000 घरं बांधण्याचं टार्गेट हे दिल्लीवरून आलेलं आहे आणि त्या अंतर्गत पुणे जिल्ह्यामध्ये ZPच्या COने 4-5 गावाचं गायरानाची जागा सुचवली. त्यामध्ये आपलं रोहकल आहे, बावधन आहे, हवेलीमध्ये शिंदवणे आहे, मुळशीमधलं अजून एक गाव आहे, अजून अशी 4-5 गावांची निवड केलेली आहे की जिथं स्वस्त घरं बांधून गोरगरिबांना देण्याची योजना आहे. ती पंतप्रधान कार्यालयातून डायरेक्टली आदेश आलेला आहे. पालकमंत्री अजितदादा पवार यांनी जातीने लक्ष घालून मला पण सांगितलं की या प्रकल्पाची लवकरात लवकर अंमलबजावणी झाली पाहिजे. वस्तुतः हा प्रकल्प म्हाडाच्या ऐवजी PMRDकडनं राबवायला हवा होता, पण PMRDकडनं न देता केंद्र सरकारनं म्हाडावर जबाबदारी टाकली की ही म्हाडाच्या यंत्रणेच्या माध्यमातून हे काम लवकर होईल. आपलं रोकल गावचे ग्रामस्थ सगळे सरपंच ग्रामस्थ माझ्याकडं 2-3 वेळा आले. जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली प्रत्येक मुळशीच्या लोकांची किंवा बाकीच्या सगळ्यांची. त्यावेळेला मी त्यांना कलेक्टरना सांगितलं, त्यांचं असं म्हणणं आहे की म्हाडाच्या लोकांनी जागा पाहिली आणि एक 52 एकरचं क्षेत्र आहे, ते 52 एकर पूर्ण अक्वायर करायचं असं ठरलं. मी विरोध केला की 52 एकरमध्ये जर घरं बांधले तर घराची संख्या जास्त होईल, तेवढं मार्केटही तेवढं नाही आहे, त्यापेक्षा 10 एकर 12 एकरमध्ये आपली तेवढी घरं बांधा, ती तेवढी सफिशियंट होती. बाकी 42 एकर जागा ही ग्रामपंचायतीकडं राहावे, अशा प्रकारचं मागणी मी काल केलेली आहे. मी दुसरं सगळे ग्रामस्थ आणि विशेष करून ठाकर समाजाची लोकं बरीचशी भयभीत झाली होती. इथं गेल्या रविवारी जनता दरबारात आली होती. परवा सोमवारी म्हाडाच्या ऑफिसमध्ये जवळजवळ 30-40 महिला तिथं आलेल्या. त्यावेळेला मी त्यांना शब्द दिला की काही झालं तरी त्यांची घरं जाणार नाही आणि ग्रामस्थांना सांगितलं की गायरान जागा ही सरकारची असते, ग्रामपंचायतीवर काही अटी शर्तीवर त्यांना सांभाळ करण्यासाठी दिलेली असते. पण एखाद्या गावामध्ये जर आपण काही प्रकल्प राबवला नाही गायरान जमिनीवर किंवा काही कामं सुचवली नाही तर सरकार कालांतराने ती सगळ्या जागेचा जर एखाद्या ठिकाणी मागणी आली तर ती सगळी जागा अक्वायर करते. म्हणून मी काल प्रमिला काचोळे आणि त्यांचे सगळे लोक आले होते बॉडी, त्यांना सांगितलं की तातडीनं तुम्ही मागणी करा, 10 एकर 15 एकर जी काय लागेल आपल्याला, स्मशानभूमी आहे, शाळा आहे, असे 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 प्रकल्पाची मागणी करा, म्हणजे तेवढी जागा आपल्याला राखीव राहील आणि उरलेली जागा कलेक्टर त्याप्रमाणे ठाकर समाजाचे लोक आहेत त्यांच्या जागेला हात लावायचा नाही, ते त्यांनी मान्य केलेलं आहे की तिथं ते काही त्यांना बेघर करणार नाही, त्यांची घरं आहेत तिथंच राहतील. एकंदरीत आमदार साहेबांनी जो प्रश्न मांडलेला आहे त्याच्यावर नक्कीच मी सहमत आहे. मी आमदारांना विनंती करेन की एक दिवस आपण म्हाडाच्या ऑफिसमध्ये या, तिथं आपण महसूलच्या काही लोकांना बोलू, जे म्हाडाचे प्लॅनर आहेत, तुमचे CO आहेत, सगळ्या लोकांबरोबर आपण माझ्या कार्यालयात बैठक घेऊन हा प्रश्न सोडू. तुमच्या काय अजून सूचना असतील तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. मी म्हाडाचा चेअरमन झाल्यापासून म्हाडाच्या अनेक जागा आपल्या परिसरामध्ये म्हाडाच्या नावे होत्या, परंतु त्याच्यावर काही केलं नाही, कुणी लक्षही दिलं नाही. उदाहरणार्थ खराबवाडी, अगदी खराबवाडीला लागून जागा जी आहे त्यातली म्हाडाची, ती 2 हेक्टर जागा आहे. आता 2 हेक्टर जागेवर ग्रामपंचायतीनं सांगितलं की आमची जागा आम्हाला पाहिजे. सातबारा म्हाडाच्या नावाने गेले 15-20 वर्षापासून नाफेडनं जागा दिलेली आहे, 20 वर्षापासून म्हाडाच्या नावानं सातबारा, पण ग्रामस्थ तिथे जागा हक्क सोडायला तयार नाही.
मी खासदार असताना म्हाडामध्ये नसताना मी म्हाडालाच पत्र दिलं होतं की जागा त्यांची परत द्या त्यांना काढून. तर तोडगा काढताना कलेक्टरने असा आदेश दिला की अर्धी जागा त्यांना द्या ग्रामस्थाला, गावाला, आणि अर्धी जागा म्हाडांना. त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांच्या सहमतीनं अर्धी जागा गावाच्या कामासाठी आणि अर्धी जागा म्हाडाला घरं बांधण्यासाठी घेतलेली आहे. त्यामध्ये एक हेक्टर जागेमध्ये जवळजवळ आपल्याला 3 पट FSI, म्हणजे बघा विचार करा किती होईल, 3 लाख स्क्वेअर फीट. 3 लाख स्क्वेअर फुटाचा प्रकल्प, त्याचा आम्ही आराखडा तयार केलेला आहे, सगळं तयार प्लॅन तयार झालेला आहे. म्हाडा आमचं मुख्य कार्यालय बांधण्यापासून मंजुरी झाली आहे आणि आता ते एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये फायनल मंजुरीला गेले, ते लवकरच मिळेल. ते झालं तर जवळजवळ 3 लाख स्क्वेअर फुटाचा हे स्वस्तातली घरं, म्हाडाचा संकल्प काय स्वस्तातली घरं मिळाली पाहिजे. 15 लाख, 16 लाख, 17 लाखापासून आणि 1 BHK फुल, म्हणजे आतापर्यंत आपण 200 स्क्वेअर फुटाची घरं बघत होतो, 250 स्क्वेअर फुटाची, म्हटलं तसं नाही. आता आम्हाला फुल फ्लेज 1 BHK 450-500 square फुटाची अशी घरं आपण बांधणार. काही 2 BHK बांधणार आहे त्याच्या खरबवाडीमध्ये आणि काही घरं, काही कमर्शियल गाड्या असतात, 40 गाळे आणि 300 कोटीच्या वरचा प्रकल्प असल्यामुळे त्याला पहिलं सरकारची मंजुरी घ्यावी लागणार. तर ते काम करतोय. खरं म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती आहे आबा, आपल्या भाडं जे मिळेल आपण म्हाडाची वसाहत गेल्या अनेक वर्ष एकही फ्लॅट जात नव्हते, बरेचसे 1200 फ्लॅट पडून आहेत असं अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे. त्याला कारण रस्ता नाही आहे, हायवेपासून रस्ता नव्हता. मग मी गेल्यानंतर पुढाकार घेतला, PMRD, आपले तहसीलदार खेडचे प्रांत सगळ्याच्या मागं लागून प्रपोजल तयार केलं. 300 मीटर अप्रोच रोड, म्हणजे हायवेला जर गेला तर हायवेवरून डायरेक्टली लोक तिथे येतील, अदरवाईज पूर्ण फिरून यावं लागत होतं. त्यामुळं ते झालं. जागेचा ताबा मी काल घेतला आहे, 3.5 कोटी रुपये भरले आणि आता म्हाडाची ती घरं तातडीनं 1200 घरं घेतली जातील अशा प्रकारची व्यवस्था होईल. दुसरं, शिरूरमध्ये हायवेला फॉरेस्टची जागा आहे, बाजूला म्हाडाची 4 एकर जागा आहे. त्या 4 एकरचं सुद्धा मी प्लॅन तयार केला आहे, तो सुद्धा 250-300 कोटी रुपयाचा प्लॅन तयार झालेला आहे. त्याचे काम लवकर चालू होईल. मंचरमध्ये आम्ही नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये 4-5 एकर जागेचं आम्ही आरक्षण केलेलं आहे, त्याचं पुढं हळूहळू काम चालू.
एकंदरीत मी तो चार्ज घेतल्यानंतर एक पारदर्शी कारभारसुद्धा मी करतो. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, म्हाडाची घरं मिळवून देण्याचं पूर्वी खूप फ्लॅट झाल्याचे की एजंट मी फ्लॅट मिळवून देतो आणि ते मिळायचे पण. पण मी आल्यानंतर पूर्ण थांबवलेलं आहे. एक जबाबदार अधिकारी त्याला सस्पेंड केलेला आहे. 2-3 एजंटांना आपण तक्रारी करून एक एजंट अजूनही आतमध्ये आहे, कारण बेकायदेशीर फ्लॅट विकायचा.
Rupees 15 received on PhonePe.
म्हणजे तुम्हाला लॉटरी लागली, तुम्हाला सांगायचंच नाही, तुम्हाला माहितीच नाही, माहिती झालं तरी कसे करून तुम्हाला बाजूला ठेवायचं आणि यांना फ्लॅट विकायचा 5 लाख रुपये प्रीमियम घेऊन असे कितीतरी फ्लॅट विकले आहेत. त्या गोष्टी जसं जसं बाहेर आल्या आहेत तसं मी एक एक कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि कारवाई पारदर्शी कारभार करतो. चाकणमध्ये आपली म्हाडाची जागा आहे शहरामध्ये, अजून एक बांधलेली आहे मला वाटतं आणि अजून मोकळी जागा आहे तिथे आपण करतो आहे. तर ही सुद्धा कामं करतात, तुमचं सगळ्यांचं सहकार्य लागेल. आपण चांगल्या पद्धतीने काम करू. तुम्ही आमदार म्हणून कामगिरी करताय, लोकांचे प्रश्न तुम्ही मांडणं गरजेचं आहे, तुम्ही मांडताय. आमच्याकडनं काही मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत. धन्यवाद.